सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो मला विचारायचा होता, बऱ्याच ठिकाणी एक फॅन्टसी आहे लोकांची, हात पाहिल्याच्या नंतर कुणीतरी सांगतं की अरे तुझा तर Rajyog आहे.
हां हां,
काय भानगड आहे Rajyog म्हणजे?
Rajyog म्हणजे बघा, ऑब्विसली समृद्धीसाठी आमच्याकडे जे लोक आहेत, मॅक्सिमम लोकांचं काय असतं, माझ्या जीवनामध्ये फायनान्शियल ग्रोथ कधी होईल, नोकरी असो, व्यापार असो, कुठले असो, तर ते चिन्ह. योग हा कन्सेप्ट ॲस्ट्रॉलॉजीतून आलेला आहे.
बर.
वेगवेगळे योग Palmistryमध्ये फक्त ते चिन्ह बघून जसं Rajyog सांगितलं जातं ना, त्याचं हाताचं स्ट्रक्चर, रंग, आकार, बोटं, त्याचे पर्वत आणि चिन्ह, स्पेशली चिन्ह, त्याची धनरेषा, जीवनरेषा, हे सगळं कॅल्क्युलेट करून मग त्या व्यक्तीला सांगितलं जातं. म्हणजे डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली असा पण प्रश्न आम्हाला विचारला जातो की सर माझा भाग्योदय कधी होणार आहे?
अर्थात
ऑब्विसली भाग्योदय म्हणजे त्याच्या जीवनामध्ये प्रॉपर्टीज म्हणा, फायनान्शियल ग्रोथ म्हणा, तर तो प्रश्न Rajyog हे त्याच्यावर उत्तर दिलं जातं की सर तुमच्या डॉक्टर साहेब तुमच्या जीवनामध्ये 35 पासून 40 पासून 49 पासून Rajyog तुमचा सुरू होईल.
प्रत्येकाला भाग्योदय पाहिजे. Rajyog.
आणि अल्टिमेटली तोच प्रश्न विचारला जातो, भाग्योदय कधी? भाग्योदयाची चिन्ह, हे चिन्ह तर अतिमहत्वाचं आहे फिशचं. त्याचबरोबर तुमची जी जीवनरेषा आहे, जीवनरेषेतून ज्याही कालावधीमध्ये अशा वरती जाणाऱ्या रेषा असतात बघा, हे बघा, याला प्रोग्रेस लाईन म्हणतात. ह्या जेवढ्या उंच, जेवढ्या मोठ्या, जेवढ्या लांब, जेवढ्या डीप आणि जेवढ्या डार्क, त्या त्या एजमध्ये, जसं मी एज म्हटलो इथून तर इथपर्यंत, ज्या एजमध्ये प्रोग्रेस लाईन राहील तिथं तुम्हाला पद, प्रमोशन, इन्क्रीमेंट, बिझनेसमध्ये असाल तर तुम्ही तुमचा बिझनेस वाढवताना दिसाल, नवीन प्रॉपर्टी परचेस करताना दिसाल, कुठली ना कुठली ग्रोथ ह्या रेषा देताना दिसतात, म्हणून यांना प्रोग्रेस लाईन म्हटलं जातं.
अच्छा. बर.
हो, तर ह्या जेवढ्या जास्त ज्या एजपासून तिथून त्या व्यक्तीचा भाग्योदय होताना दिसतो. हे पहिलं ॲट्रिब्यूट.
अच्छा.
दुसरं, जसे आपले हात युनिक आहे, रेषा बाकीचे काही फिंगरप्रिंट्स युनिक आहे, दुसऱ्याशी मॅच होत नाही, तशी धनरेषा सुद्धा प्रत्येक व्यक्तीची युनिक असते.
बरोबर.
कोणाचीही धनरेषा कोणाशी मॅच होत नाही.
अच्छा.
तिचे हा पुस्तकं वाचाल तुम्ही किंवा सर्च कराल तर वेगवेगळ्या ठिकाणाहून तिचा उद्गम असतो. कोणाची चंद्रपर्वताहून सुरू होते, काहींची जीवनरेषेतून सुरू होते, काहींची मनगटापासून केतूपासून सुरू होते, काहींची मधूनच की राहू क्षेत्रातून सुरू होते. तर उद्गम स्थानानुसार वेगवेगळे ॲट्रिब्यूट आहे त्याचे, पण सिम्युलर कोणाचीही नसते, तिच्यात अप डाऊन दिसून येतात. जेव्हा ती चांगली चांगली म्हणजे तिच्यात चमक किंवा तिच्यात थर्ड चांगला, तिथं हे माशाचे चिन्ह, ह्या प्रोग्रेस लाईन, त्याच्या हाताचं स्ट्रक्चर, त्याचं फळ त्याला प्रचंड मिळताना दिसतं. आणि जर ती खराब असेल तर त्या लेवलचं फळ मग त्याला मिळताना दिसत नाही त्या कालावधीमध्ये. सपोज एखाद्याची 35 पासून 40 पर्यंत धनरेषा दूषित आहे, आम्ही दूषित हा शब्द वापरतो किंवा वीक म्हणू आपण त्याला, त्या कालावधीमध्ये मग जेमतेम त्याचं चालेल, त्याला ते सॅटिस्फॅक्शनच येणार नाही.
हां.
भले त्याला वडिलोपार्जित मिळालेलं असेल किंवा 35च्या अगोदर त्यांनी कमावून ठेवलेलं असेल, तर ती सॅटिस्फॅक्शन येणार नाही. कारण यार मी अगोदर तर 10 लाख कमवायचो, 20 लाख कमवायचो, पण ह्या 2-4 वर्षात काय झालंय, माझं सेव्हिंग होत नाहीये, मी त्या रिचिंग पॉईंटला जात नाहीये, 2-3 लाखच कमवतोय. तर ती फिलिंग त्याला जी आहे ना त्या 4-5 वर्षात येते.
हं.
पण जशी त्याची धनरेषा स्ट्रॉंग होईल आणि जर अगोदरच्या पेक्षा जर अजून चांगली असेल, ऑब्व्हियसली तो पहिल्यापेक्षा जास्त अर्निंग करताना दिसतो.
हं.
तिचं पण ते बघून पण लोक जे आहे ना Rajyog जे आहे सांगताना दिसतात किंवा आपण प्रेडिक्ट करू शकतो.
हं.
तो ही धनरेषा प्रत्येकाची वेगवेगळी असते, बरोबर.
हं.
हा, तिचे उद्गमस्थान चंद्राहून असेल, ऑब्व्हियसली व्यक्ती जन्मस्थळापासून दूर डेव्हलपमेंट म्हणा किंवा सेटलमेंट होताना दिसतं त्याचं, चंद्रावरून जर निघत असेल.
हं. हं.
जीवनरेषेतून निघत असेल, ही जी जीवनरेषा आहे तिथून धनरेषा जर जात असेल तर मग तो व्यक्ती एक लढवय्या असतो, स्वतःचं साम्राज्य स्वतःच्या हिमतीवर निर्माण करणारा असतो.
हं. हं.
त्याला कुठूनही जीवनात सपोर्ट मिळताना दिसत ना नातेवाईकांकडून, ना मित्रांकडून, ना कुटुंबाकडून, पण तो स्वतः लढवय्या असतो, संघर्ष करतो, पण संघर्षातून आपलं साम्राज्य निर्माण करतो, बरोबर.
बरं. हं.
ज्याची ह्या मनगटापासून, केतूपासून त्याचा खात्यापित्या घरामध्ये जन्म होतो.
हं. केतूपासून. हं.
बेसिक गोष्टी सगळ्या, शिक्षण असो, त्याचं बाकीच्या गोष्टी असो, सगळं प्रॉपर त्याला मिळताना दिसतं.
सोन्याचा चमचा घेऊन.
सोन्याचा चमचा तर नाही म्हणता येणार त्याला, पण बेसिक नीड जे आहे, शिक्षण, बाकीच्या गोष्टी, त्याच्या हॉबीज असेल, जे काही सगळं, तो त्याला इझिली प्राप्त होताना दिसतं. अल्टिमेटली जसे त्याचे अपडाऊन असतील पुढच्या जनरेशनचे, जसे चिन्ह, तसं त्याला मॅच्युरिटी 18, 20, 22 नंतर वयाच्या त्याला ते फळ मिळताना दिसतं.
अर्थातच. हं. बरं.
हो हो,
तर हे सगळं राजयोगाचं कॉम्बिनेशन आहे.
हे कॉम्बिनेशन, हे 3-4 कॉम्बिनेशन बघावे लागतात प्रोग्रेस लाईन.
हां. आणि त्याच्यातून ठरतं की Rajyog आहे की नाही, किंवा जे जास्तीत जास्त आपण बाहेर ऐकायला मिळतं की आता तुझा Rajyog आहे, आता तुझा भाग्योदय होणार आहे, असं.
हो,
लॉटरी लागण्याचा काय योग असतो एखादा?
हा लॉटरीचे जे सिमटम्स आहे, तर लॉटरी म्हटल्यानंतर काय, राहू, लॉटरी, सट्टा, गॅमलिंग, आता जे कन्सेप्ट आता तुम्ही बघत असाल ड्रीम 11मध्ये किंवा ऑनलाईनमध्ये 1 करोड जिंकला, 2 करोड जिंकला, KBC सारखे प्रोग्राम्स आहे, त्याच्यामध्ये करोड रुपये जिंकला, तर त्या व्यक्तीच्या राहू क्षेत्रामध्ये जीवनामध्ये अचानक पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह गोष्टी घडवून आणणारा ग्रह म्हणजे राहू.
लॉटरी किंवा हं, हं. हं. राहू.
अचानक.
हं.
तर ह्या क्षेत्रामध्ये, राहू क्षेत्रामध्ये त्याच्या एक स्टार असतो. स्टार म्हणजे कोणता, जो आपण बालपणी ड्रॉ करायचो तो स्टार नाही.
हं.
3 रेषा एका पॉइंटवरती कट करतात, 3 रेषा, त्यातून स्टार.
हं.
तर 3ही असू शकतात, 4ही असू शकतात, पण त्या एका ठिकाणी कट करून तो स्टार निर्माण होतो, त्याला अचानक धनलाभ होताना दिसतो. मग तो लॉटरीच्या मार्फत होऊ शकतो, अचानक कुठून संपत्ती.
बरं.
जुन्या काळात तुम्ही ऐकलेलं असेल बघा, उत्खननामध्ये काही लोकांना भेटलं, सोनं भेटलं, काही मटके भेटले,
हं. नवीन घर बांधता बांधता पाया खोदताना
पाया खोदताना, शेतीमध्ये नांगरताना काही जरी घेतलं, त्याच्या असे किस्से किंवा असं पिक्चरमध्ये तुम्ही बरेच बघितलं असेल, रिअल लाईफमध्ये आजही घडताना दिसतं.
नांगर अडकला.
जे काही ग्रामीण क्षेत्रातले जो काही गावं आहे किंवा काही हवेल्या, काही वाडे आहे, उत्खनन होतं तिथं, त्यावेळी बँकिंग वगैरे हा कन्सेप्ट नसायचा.
अचानक
लोक काढून त्या व्यक्तीला ते मिळताना दिसतं, अचानक धनलाभ मिळताना दिसतो.
म्हणजे इथं स्टार असेल तर धन. बर बर.
हो, स्टार.
आता मी माझ्या क्षेत्राकडे येतो. बरेच असे पेशंट्स आहेत, म्हणजे एखादी आई तिच्या बाळाला घेऊन येते आणि सांगते ह्या सतत आजारी पडतो आणि आम्ही त्याचे रिपोर्ट्स वगैरे करतो. मोठा व्यक्ती असेल, हे असेल, बऱ्याचदा ते सतत आजारी पडतात. एक तर सतत आजारी असतात किंवा असा दुर्धर आजार होतो त्याला की तो कमीत कमी 10 डॉक्टर बदलतो तरी त्याचा तो आजार नीट होत नाही. याची पण काही रेषा असते, मानसिक किंवा शारीरिक आजार?
अगदी बरोबर. आता डॉक्टर आहात म्हणून तुम्ही हे शब्द वापरले, डॉक्टर आहात म्हणून तुम्ही हे दोन शब्द वापरले, मानसिक आणि शारीरिक.
नाही, क्युरिओसिटीने विचारतोय. हां, क्युरिओसिटीने विचारतोय मी. हां.
शारीरिक जर व्याधी बघायची त्या व्यक्तीची तर जीवनरेषेवरती, जीवनरेषेवरती जेव्हाही राहू रेषा त्या व्यक्तीला कट करणार, जीवनरेषा आहे एक आडवी रेषा कट करणारी असते, ती रेषा आली किंवा तिथं कट करत असेल त्यावेळेला त्या व्यक्तीला हेल्थशी रिलेटेड अडचणी दिसून येतात, म्हणजे तब्येत खराब होताना दिसते. मेंटली पण माइंड लाईनवरती पण ते दिसून येतं, माइंड लाईनला सुद्धा कट करणाऱ्या रेषा असतात, तेव्हा तो मेंटली डिस्टर्ब होताना दिसतो, बरोबर. प्लस इथं सुद्धा, कारण राहू म्हणजे आता तुम्ही नवग्रहांचं बघितलं असेल, जसं अमृत मंथनाचं जर तुम्ही जर स्टोरी ऐकलेली असेल, वाचलेली असेल, तर ते दानव होता, राक्षस होता, तो भेस बदलून किंवा रूप जे काही बदलून देवताच्या लाईनीत जाऊन बसला प्यायला, नंतर त्याचा जे काय आहे शिरच्छेद केला, मग मुंडकं झालं राहू, शरीर झालं केतू.
तो अमृत प्यायला आला, शिरच्छेद केला, केतू
तो राहू माइंडवर वार करतो, माइंडवर वार करतो.
माइंडलेस.
ज्यालाही राहू रेषेचा कट असेल पहिले तो भ्रमित होणार, निगेटिव्ह निर्णय घेणार. एखादा डॉक्टर असेल ना, चांगली प्रॅक्टिस चालू असेल, सगळं त्याचं असेल ना, तो बिझनेसमध्ये घुसणार. एखादा जॉब करणारा सोडून देणार, व्यापारात जाणार. एखादा बिझनेसमॅन आहे ना, त्याचं काहीतरी त्याच्या जीवनामध्ये आहे ना, कंपन्या बंद पडणार, फॅक्टरीज जे आहे किंवा फायनान्शियल लॉसेस जातील, युनियन त्याच्या अगेन्स्ट जाईल. ज्या लोकांना 10-10, 20-20 वर्ष सांभाळलं ना, ते लोक त्याच्या अगेन्स्ट जातील. त्याचं मेंटल स्ट्रेस जो आहे ना, तो राहू रेषा वाढवताना दिसते. पहिलं ॲट्रिब्यूट ती पण मानसिक हेल्थ जी आहे ती खराब करताना दिसते.
बरोबर.
प्लस ज्याही लोकांचे अपघात होतात, ज्याही लोकांच्या सर्जरी होतात, तर तुमच्याकडे असे बरेचसे पेशंट येत असतील, तुम्हाला एज कॅल्क्युलेशन हा कन्सेप्ट नाही माहिती, पण त्याच्या जीवन रेषेवरती कट असतो, तर त्या व्यक्तीचा अपघात होताना दिसतो, सर्जरी होताना दिसते. मेंटल स्ट्रेस ऑब्विसली ज्याचाही सर्जरी होणार आहे, अपघात होणार, त्याचा स्ट्रेस वाढलेलाच असतो, मेंटली तो डिस्टर्ब असतो आणि हेल्थ पण खराब, प्लस फायनान्शियल पण लॉस त्याला होताना दिसतो. बिलं भरावं लागतात हॉस्पिटलचे, असेल फायनान्शियल परिस्थिती तर तो त्याला ती जाणीव होत नाही, पण जर नसेल तर खूप स्ट्रेस, इकडून घ्या तिकडून घ्या, नातेवाईक काहीतरी जे आहे त्याच्या कुटुंबाला म्हणा, त्याच्यामुळे त्याच्या कुटुंबाला सुद्धा मेंटल स्ट्रेस सहन करावा लागतो.
100%. अर्थातच.
तर राहू रेषा ही एक निगेटिव्ह साईन आहे. ज्याही व्यक्तीला कट असेल तर पहिलं सिम्पटम तो भ्रमित होणार, चुकीचे निर्णय घेणार, ऐकणारच नाही कोणाचं, किती समजून सांगितलं अरे बाबा हे चुकीचं आहे तुझ्यासाठी, तो ते निर्णय घेणारच. जॉब सोडून देणार किंवा बिझनेस करणार, बिझनेसमध्ये काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करणार, तिथं त्याला फायनान्शियल लॉस जाणार. अपघात, सर्जरी हेही सिम्पटम्स आहे. इवन त्या कालावधीत मी डिवोर्ससुद्धा होताना पाहिलेलं आहे बरं का, कारण भ्रमित करतो.
चुकीच्या निर्णयामुळे काही होऊ शकतं.
गुरु जर अजून एक ॲट्रिब्यूट, जर गुरु पण खराब असेल, राहुरेषेचाही कट असेल आणि अँगरही असेल, तर त्या समीकरणामध्ये सुद्धा मी पाहिलेलं आहे ते लोक निर्णय चुकीचा घेतात, डिवोर्स घेताना दिसतात, बरोबर. तर हे राहुरेषेचे कट हे फिजिकल आणि मेंटल दोन्हीही स्ट्रेस देताना दिसून येतात, बरोबर. हो
आता याच्यात काय आहे, मला पुढचा जो प्रश्न विचारायचा होता की काही लोक म्हणजे अर्थातच एखाद्या माणसाच्या जवळ गेल्याच्या नंतर तुमच्या लक्षात येतं याचा काहीतरी वेगळा ऑरा आहे, म्हणजे तो काहीतरी त्याच्यात ताकद आहे, दैवी आहे, मी उगीच आकर्षित होतोय किंवा हे फार पॉवरफुल आहे.
हो,
अशा बऱ्याच साधू संत त्यांच्या काही अंगात काहीतरी दैवी शक्ती असते अशा पद्धतीचं. मग हे सुद्धा रेषेशी निगडीत आहे की काय म्हणजे?
चिन्हांशी निगडीत आहे ही गोष्ट.
बर.
तुम्ही बघितलं असेल ग्रामीण भागामध्ये काही मंदिरं असतात, काही दर्गा असतात, काही स्पेशल पूजेचे ठिकाणं असतात, किंवा घरूनही बरेचसे लोक काही आहे, कोणाला नजरबाधा झाली, कोणाला भूतबाधा झाली, कोणाला तावीज देणं, कोणाचा चेहरा बघणं, किंवा काही लोक मी असेही पाहिलेले घराची माती, शेतीतली माती, कंपनीतली माती त्यांच्याकडे घेऊन जातात, मग ते अडचणी सांगतात त्यांना.
हो.
त्यांना एक दैवी शक्ती असते बघा, किंवा समोर व्यक्ती जरी आला, त्याचा फोटो जरी असेल, असे काही लोक आहेत की ते त्याचं प्रिडिक्शन देतात की याच्या व्यक्तीच्या जीवनात जे काही प्लस आहे, मायनस आहे किंवा अडचणी आहे त्या सांगतात, त्याचे सोल्युशन पण काही लोक सांगताना दिसतात.
हो.
तर ते जे चिन्ह आहे, हे जे आहे आपली मध्यमा शनीचं बोट, याच्या खाली हा शनी पर्वत असतो आणि शनी पर्वतावरती त्या व्यक्तीच्या माशाचं चिन्ह असतं.
शनीचं बोट,
तर त्यांना तो सेन्स असतो, तो एक सिक्स सेन्स म्हणू शकतो आपण, एक दैवी शक्ती म्हणू शकतो, त्यांच्यामध्ये ते असतं. ते बरोबर स्वतःविषयी त्यांना कळत नाही, हा एक मायनस पॉईंट असतो.
बर.
कितीतरी मी एक्सपिरियन्स घेतला आहे त्या गोष्टीचा. काही दर्गा किंवा जे काही असे लोक बघणारे आहे ना, त्यांच्याविषयी त्यांना कळत नाही, पण समोरचा फोटो दाखवा किंवा ती व्यक्ती जर असेल ना, 2-3 गोष्टी ते इतके परफेक्ट प्रिडिक्ट करतात की आपण शॉक होऊन जातो. यात मी काही निरक्षर लोक सुद्धा पाहिलेले, वृद्ध निरक्षर काहीच नाही त्यांना, पण व्यक्ती समोर बसली, हवा वगैरे कन्सेप्ट पाहिले असतील तुम्ही, देवाची हवा येते, माता येते, ही देवाचं वारा येतो, तर तो कन्सेप्ट सुद्धा त्या लोकांच्या शनी पर्वतावरती हे चिन्ह असतात छोटे मोठे.
ज्यांना लिहिता वाचता येत. हा. त्याच्यात नाटकं करणारे पण खूप आहेत ना.
हा श्रद्धा अंधश्रद्धा असा दोन कन्सेप्ट आहे. आता नाटकं करणारे हे ते जे आहे तो वेगळा कन्सेप्ट झाला, बरोबर. त्यांचं किती प्रिडिक्शन सत्य होतं नाही होतं ते लोकांना माहिती, पण ज्याही व्यक्तीच्या हातात असेल त्याचे प्रिडिक्शन ॲक्युरेट जाताना दिसतात.
बर.
ॲक्युरेट तो जे सांगेल ना तशा जीवनात अडचणी ओळखतात किंवा जे काही प्रॉब्लेम्स असतील त्याच्यावर सोल्युशन ते देताना दिसतात. तर ते चिन्ह इथं आहे, दैवी शक्ती प्रदान करणार.
अच्छा.
हां, ते माशाचं चिन्ह असतं, बरोबर.
हं. हं.
हो हो
तर ते दैवी शक्तीविषय. आता आपण जसं पहिल्यापासून आत्तापर्यंत ऐकलं की या रेषेमुळे, या चिन्हामुळे असं होतं. जसं ॲस्ट्रॉलॉजीमध्ये, ज्योतिषशास्त्रामध्ये की एखादा ग्रह तुमच्या कुंडलीच्या या या स्थानामध्ये आल्याच्या नंतर तुमचं भाग्योदय होतो किंवा भाग्य बदलतं, दिवस चांगले येतात किंवा वाईट येतात असं सांगितलं जातं.
हो.
जर समजा आपण त्याला हस्तरेषेसोबत जोडायचं ठरवलं, ही रेषा आयुष्यभर सेम असते की बदलतात? मग ते रंग असो, तुमचं हाताची साईज असो, मग ते सगळ्याच गोष्टी रेषा बदलतात का, चिन्ह बदलतात का? हा माझा प्रश्न.
फार असा काही चेंज रेषांमध्ये येत नाही, फार मोठा बदल असा काही रेषांमध्ये होत नाही, छोटा मोठा बदल होताना दिसतो.
हां. हं.
चिन्ह मात्र येतात, जसे तीळ येतात जातात मी म्हटलं तसे चिन्ह डेव्हलप होताना मी पाहिलेलं आहे.
हं.
माझा जो अभ्यास आहे त्याच्यामध्ये जसं मी अगोदरही म्हटलो, ते सामान्य असतात. काही तरुण तुम्ही बघितले असतील 12वीपर्यंत ग्रॅज्युएशनपर्यंत बेसिक दिसून येतात तुम्हाला, पण अचानक तुम्हाला IAS, IPS, MPSC through किंवा काहीतरी मोठा बिझनेस सुरू करताना 22, 25, 30, 35मध्ये ना चेंज त्यांच्यात दिसून येतो.
हं. हं. हं.
तर त्यांच्या धनरेषेवरती ती पॉझिटिव्हिटी वाढलेली असते, चिन्ह त्याच्या हातामध्ये ते त्या टाईपचे आलेले असतात, म्हणून ते त्यांना त्या प्रकारचं सक्सेस, त्या प्रकारचा ग्रोथ मिळताना दिसतो.
हं.
तर हे पहिलं लक्षण असतं. प्लस प्रोग्रेस लाईन, ज्या कालावधीत प्रोग्रेस लाईन असेल ऑब्व्हियसली त्याला प्रोग्रेस मिळणारच आहे. मी बघतो काही लोकांच्या सुरुवातीला खूप कमी प्रोग्रेस लाईन असतात, ते ॲव्हरेज असतात.
हं.
याच्या उलट जे कमी वयात अधिकारी होतात किंवा सक्सेसफुल होतात, आता तुम्ही बघा सध्याच्या याच्यात छोटे छोटे काय म्हणतात त्याला व्यापारी, बिझनेसमन 20, 22, 24 वर्षाचे करोड रुपयाचे व्यापार करतात.
हं. हो, आहेत, आहेत. मुलं 22 वर्ष.
तर सुरुवातीच्या कालावधीमध्ये प्रोग्रेस लाईन मोठ्या असतात आणि अधिकारीसुद्धा जसं NDA through, army, navy, air force, UPSC, MPSC 22, 22, 24, 24, 28, 28, 30, 30 वर्षाच्या आत मोठ्या पदावरती ते लोक विराजमान असतात.
हं. हं.
तर त्यांच्याही प्रोग्रेस लाईन मोठ्या असतात. प्लस माशाचं चिन्ह, हे चिन्ह कन्फर्म त्यांच्या हातावरती असतं.
बरं.
मग त्यांना ती ग्रोथ पण मिळते फायनान्शियली म्हणा किंवा त्यांच्या जीवनामध्ये जे काही प्रोग्रेस आहे त्या लाईन्स असल्यामुळे ते कॉम्बिनेशन बघावं लागतं.
म्हणजे थोडक्यात परिस्थितीनुसार किंवा योगानुसार त्या लाईन्स थोड्या बहुत चेंज होतात किंवा चिन्ह तयार होतात.
फार कमी, हा फार कमी बदल रेषांमध्ये होतो, फार कमी डेव्हलप होताना दिसतात.
हं.
मी काही लोक असेही पाहिलेले आहेत, सूर्यरेषा तिला खूप महत्त्व दिलं जातं ॲस्ट्रॉलॉजीमध्ये पण.
चिन्ह. हं.
याच्यात सूर्यरेषा जर स्ट्रॉंग असेल तर मोठा Rajyog होईल, तो अधिकारी होईल किंवा व्यापारी होईल किंवा राजकारणी होईल.
हं.
पण तसं नसतो. जर चांगली सूर्यरेषा असेल तर त्याच्या जीवनामध्ये कम्फर्टेबल इन्कम येत असते, पैसा त्याच्या जीवनात येत असतो.
हं. हं.
आणि काही लोकांना मी पाहिलेले की सूर्यरेषा त्यांची अतिशय वीक किंवा नव्हती, पण जसेही ते रेमेडीकडे आपण जाणार आहोत, जसेही ते उपाय सुरू केले त्यांनी सूर्याचे, तर त्यांच्या जीवनामध्ये सूर्यरेषा डेव्हलप होताना मी पाहिलेली आहे.
ग्रेट.
तर हा सुद्धा एक कन्सेप्ट आहे की जसं आपलं कर्म अल्टिमेटली आपलं जे काही साधू संतांनी म्हणा पूर्वजांनी कर्मावरती जोर दिलेला आहे, तुम्ही कर्म करा, जे काही पोलीस भरतीत जायचं तर पहिले फिजिकल फिटनेस त्याचा चांगला पाहिजे, रिटर्न त्याला अभ्यास पण करणं गरजेचं. तसं सूर्यरेषा जर तुम्हाला चांगली आणि जर डेव्हलप करायची आहे तर ते उपाय तुम्ही कराल तर तिथं ती डेव्हलप होताना दिसते, तिच्यामध्ये थ्रेड, तिच्यात चमक येताना दिसते. तर प्रत्येक रेषांचे, प्रत्येक ग्रहांचे वेगवेगळे उपाय असतात, तर त्यांना आपण डेव्हलप करू शकतो, निगेटिव्हिटी जी आहे ती कमी करू शकतो.